छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
विद्यार्थ्यांवर मूळ संस्कार हे प्राथमिक शिक्षकच करतात. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध गुणदर्शन कार्यक्रम उपयुक्त ठरतात. पुस्तकी अभ्यासासोबतच विद्यार्थ्यांनी विविध कला, चांगले छंद जोपासावेत. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचे काम सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथील नॅशनल शाळा नेहमीच करत असते, असे मत ग्रामपंचायत सदस्य मोहन सुरडकर यांनी व्यक्त केले. सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथील नॅशनल शाळेमध्ये शनिवारी वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सरस्वती पूजन करण्यात आलं. ग्रामपंचायत सदस्य मोहन सुरडकर आणि पालकवर्ग, पत्रकार मंडळी यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करण्यात आली आहे. यानंतर प्रमुख पाहुण्यांचा नॅशनल शाळेतर्फे सत्कार समारंभ करण्यात आलाय. तर कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक राठोड सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनाची सुरुवात श्री गणेशाच्या नृत्याने झाली आहे. यावेळी नॅशनल शाळेतील चिमुकल्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. या प्रसंगी नरेश मोरे, शेख सांडू, मनोहर तडवी, शेख आसिफ, सांडू तडवी, फिरोज तडवी आदी गावकरी आणि जिल्हा परिषद शाळेतील गायकवाड सर आदी उपस्थित होते. यावेळी नॅशनल शाळेचे मुख्याध्यापक योगेश चोपडे यांनी शाळेच्या प्रगतीचा लेखाजोखा मांडलाय. प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांसाठी पालकांनीही खिसा रिकामा करत हजारो रुपये बक्षिसे दिले. तिसरी आणि चौथी विद्यार्थ्यांनी सादर केलेली पावनखिंड नाटिकेने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमाप्रसंगी नॅशनल शाळेचे मुख्याध्यापक योगेश चोपडे तसेच सर्व शिक्षक Gotmare sir, Pise sir, Rane sir, Chavan sir, Lakhan sir, Jadhav sir, Yogesh Khare, Sachin Chavan आदींनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अथक परिश्रम घेतलाय. तर जाधव सर यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलंय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.